शिवसेनेमध्ये निर्माण होणारा गोंधळ दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीच्या काळातच सुरू झाला. एकनाथ शिंदे आणि uddhav thackeray दोन्ही नेत्यांचं नेतृत्व उभं राहिलेलं असतानाच त्यांच्यात संघर्ष उभा राहिला. लोकसभा निवडणुकीत शिंदेंना पंधरा पैकी सात खासदार निवडून आले, तर ठाकरे यांनी एकवीस पैकी नऊ खासदार निवडून आणले. तुलना केली तर दोन्ही पक्षांच्या विजयात बरोबरी होती, पण लोकांचा निर्णय काय असेल हे काही क्लिअर झालं नाही. त्यानंतर ठीक सहा महिन्यांनी विधानसभा झाली आणि तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला विधानसभेचा निकाल लागला. त्यावेळी शिंदेंच्या नेतृत्वात सत्तावन्न आमदार निवडून आले, मात्र ठाकरे यांचे वीस आमदार निवडून आले. त्यामुळं जनतेचा कल सरळ सरळ दिसला. लोकांनी शिंदेंच्या शिवसेनेला स्वीकारलं हे स्पष्ट झालं. असो, या सर्वांमध्ये महत्त्वाचं म्हणजे शिंदेंच्या गटात ताकद वाढली आणि ठाकरे आपोआपच मागे राजकारणात पडत गेले आणि एक एक धक्के ठाकरेंना बसतच गेले. काही दिवसांपासून ठाकरे बंधू एकत्र येणार या चर्चेने जोर धरलाय. या सगळ्यामध्ये आता शिंदेंनी एक डाव टाकला, ज्यामुळे ठाकरेंचं राजकारण तर संपेलच, शिवाय ठाकरे बंधू जरीही एकत्र आले तरीही ते जिंकणार नाहीत असा कोणता मास्टर प्लॅन शिंदेंनी केलाय तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Pahalgam हल्ल्यानंतर जेव्हा महाराष्ट्रातील अनेक पर्यटक काश्मीरमध्ये अडकले होते तेव्हा केंद्र किंवा राज्य सरकारची यंत्रणा पूर्णपणे सज्ज होत नव्हती. पण अशा संकटाच्या वेळी एकनाथ शिंदे स्वतः काश्मीरला गेले. विशेष म्हणजे ते सरकारी आदेशाने नव्हे तर स्वतःच्या इच्छेनं तिथे गेले होते. अडकलेल्या पर्यटकांशी भेट घेतली, अधिकाऱ्यांशी संपर्क केला, मदतीसाठी तत्पर राहिले. यामुळे मदतीला धावून जाणारा नेता अशी प्रतिमा शिंदेंची पुन्हा एकदा उजळून निघाली. पण ही फक्त मदत नव्हती तर एक राजकीय पाऊल होतं जे हिंदुत्वाच्या मुद्द्याकडे शिंदेंचा कल दाखवणारं होतं. कारण या कृतीमुळे शिंदेंनी एकीकडे राज्यातील जनतेच्या मनात सहानुभूती आणि विश्वास मिळवलाच आणि दुसरीकडे जे नेते निवडणुकांमध्ये स्वतःला हिंदुत्ववादी नेता म्हणून घेतात त्यांना एक प्रकारे शिंदेंनी अप्रत्यक्षपणे टार्गेट केलं असं बोललं जातंय. आणि याच नेत्यांमध्ये म्हणजेच हिंदुत्वावर बोलणाऱ्यांमध्ये ठाकरेंचं नाव देखील येतच. जेव्हा हा सर्व प्रकार झाला त्यावेळेला ठाकरे बंधू एकत्र येणार या चर्चांनी राज्यभरात जोर धरला होता. शिवाय ठाकरे बंधू एकत्र येणार म्हणजे शिंदेंसाठी ती धोक्याची घंटा आहे असं बोललं गेलं. याच पार्श्वभूमीवर शिंदेंनी लगेचच कामकाजाला सुरुवात केली. मुंबई महापालिका निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसं राजकीय पटावर शिंदे यांची रणनीती अधिक स्पष्ट होतीये. शिवसेनेचा पारंपरिक मतदार, मराठी आणि सामान्य वर्ग यांच्यात शिंदेंना पुन्हा एकदा लोकप्रियता मिळवावी यासाठी काटेकोरपणे एकनाथ शिंदे प्रयत्न करत असल्याचं दिसतंय. शिवाय मी जनतेसोबत आहे हा संदेश शिंदे सातत्यानं देत आहेत. पण शिंदेंना मुंबईत मराठी लोकांमध्ये जिथं ठाकरेंचं किंबहुना ठाकरे घराण्याचं वर्चस्व पहिल्यापासून राहिलंय तिथं शिंदेंना स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं हा शिंदेंसमोर मोठा टास्क आहे असं म्हणायला हरकत नाही. मुंबई हा शिवसेनेचा गड मानला जातो आणि या गडाचा राजा सध्या uddhav thackeray आहेत.
पण आता याच गडावर हल्ला चढवण्यासाठी मुख्यमंत्री eknath shinde आता रणांगणात उतरलेत. महापालिका निवडणुकीला अजून आठ महिने असले तरीही शिंदेंनी ठाकरेंना धक्का देणारी मोहीम आधीच सुरू केली आहे. आधीच ठाकरेंचे नेते त्यांना सोडून जात आहेत. अशातच मुंबईतील ठाकरेंचे शिलेदार देखील शिंदेंच्या गळाला लागलेत. शिवसेनेतील फुटीनंतर राज्यभर मोठ्या प्रमाणात गोंधळ निर्माण झाला, पण मुंबईतील बहुसंख्य शिवसैनिक मात्र ठाकरेंच्या बाजूने उभे राहिलेत. हीच uddhav thackerayंची खरी ताकद होती आणि आजही आहे. पण आता हीच ताकद शिंदे कमजोर करू पाहतायत. त्यांचा प्लॅन स्पष्ट आहे. संघटनात्मक ताकद फोडायची, एक एक शिलेदार आपल्याकडे वळवायचे आणि ठाकरेंच्या गडातच त्यांना अस्थिर करायचं. गेल्या काही आठवड्यांपासून शिंदे गटाकडून मुंबईत इनकमिंग वाढलीय. जुने शिवसैनिक, कार्यकर्ते, माजी नगरसेवक, पदाधिकारी हे एक एक करत गट बदलत आहेत. हा फक्त पक्षांतराचा खेळ नाही, तर ही मुंबईतील मनोबल मोडण्याची रणनीती आहे. कारण मुंबई महापालिका ही केवळ निवडणूक नाहीये, तर ती शिवसेनेच्या अस्तित्वाची किंबहुना आता ठाकरे घराण्याच्या अस्तित्वाची लढाई आहे असं बोललं जात आहे. महापालिकेच्या निवडणुकीला अजून वेळ असला तरीही संघटन फोडा हा शिंदेंचा मास्टर प्लॅन आता उघडपणे दिसायला लागलाय. ठाकरेंच्या शिवसेनेच्या संघटनाला छेद देण्यासाठी ही चतुर चाल आहे असं बोललं जातंय. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत मुंबई महापालिकेचे माजी महापौर दत्ता दळवी यांनी प्रवेश केला. दळवींचा प्रवेश हा ठाकरेंसाठी मोठा धक्का मानला जातो. त्यातच एकनाथ शिंदेंनी आपल्या पक्षासोबत उद्धव ठाकरेंची साथ सोडून आतापर्यंत तब्बल पंचेचाळीस ते पन्नास नगरसेवक आल्याचे जाहीर केलंय. तर नवी मुंबई महापालिकेचे तब्बल तेरा नगरसेवक शिंदेंनी आपल्या बाजूने घेतलेत. महापालिकेची निवडणूक जशी जवळ येईल तशी या संख्येत वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुंबईत ठाकरेंचे पक्ष संघटन दुबळे करण्याचा शिंदेंचा प्लॅन यशस्वी होण्याच्या मार्गावर आहे असं बोललं जात आहे. खरं तर uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र येण्याच्या चर्चा आता बऱ्याच जास्त प्रमाणात होत आहेत. या चर्चांना ठाकरे बंधूंनीच ग्रीन सिग्नल दिलाय. दोन्ही ठाकरे एकत्र आले तर मुंबईत त्यांचं पारडं जड होईल आणि मराठी मतदार उद्धव ठाकरेंच्या सोबत जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या पक्षातील पदाधिकारी आणि माजी नगरसेवकांना आपल्याकडे घेत उद्धव ठाकरेंची ताकद कमी करण्याचा प्रयत्न केला आहे असं बोललं जातंय, जेणेकरून ठाकरे बंधूंच्या युतीचा काहीच उपयोग होणार नाही आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांना फटका बसेल असा मास्टर प्लॅन शिंदेंनी आखला आहे असं बोललं जातंय. या सर्वावरून तुम्हाला काय वाटतं? ठाकरेंना मुंबईत स्वतःचं अस्तित्व टिकवता येईल का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.